Maratha आरक्षणाच्या अंमलबजावणीला उशीर होतोय म्हणून तरुणाने भ्रमनिराश होत गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडलीय. मयत हनुमान शिवाजी शिंदे हा सुशिक्षित बेरोजगार होता. मृत तरुणाचे ITIचे शिक्षण झाले होते. गेवराई तालुक्यातील नागझरी येथील हा तरुण होता. मराठा आरक्षणासाठी मुंबई येथे आंदोलनाला तो गेला होता. मात्र त्याने परत आरक्षण घेऊनच येणार असा निर्धार केला होता. सरकारने लेखी आश्वासन दिले, मात्र कायमस्वरूपी अंमलबजावणीला उशीर होतोय म्हणून भ्रमनिराश होऊन आज रोजी दुपारी 5 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास नागझरी येथे त्याने आत्महत्या केली आहे. घटनास्थळी गेवराई पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जंजाळ आणि सहजमादार हबार्डे यांनी धाव घेऊन अकस्मात मृत्यूची नोंद करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मृत तरुणाचा मृतदेह गेवराईच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला असून डॉक्टर संतोष दूत यांनी शवविच्छेदन करून मृतदेह अंतिम संस्कारासाठी नातेवाईकांच्या ताब्यात दिलाय. त्याच्या पश्चात आई आणि बहीण असा परिवार असून या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. ग्लोबल न्यूज डेस्कसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, Beed.